नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुम्हा सगळ्यांना कायम सुखी ठेवो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आता श्रावण महिना चालू झाला आहे, तर श्रावण महिन्यातला पहिला सोमवार आहे उद्या. तर मग आपल्याला काय करायचं आहे, आता भगवान भोलेनाथाला ज्या वस्तू प्रिय आहेत त्या तर आपण अर्पण करतच असतो. तर आपली कोणतीही कठीण इच्छा आहे तर ती इच्छा पूर्ण होण्यासाठी किंवा आपल्याला करोडपती होण्याचं स्वप्न आहे तर ते स्वप्न पूर्ण होण्यासाठी भगवान भोलेनाथाच्या तर आपल्याला सेवा करायच्याच आहेत. त्याचप्रमाणे आपण काही उपाय केले तर त्याचं फळ आपल्याला नक्की मिळत असतं. बऱ्याच वेळा काय होतं की आपण फक्त सेवा करत असतो आणि उपाय करत नाही. घरामध्ये नोकरीसाठी आपण प्रयत्न करत आहे किंवा घरामध्ये मानसिक त्रास आहे, शारीरिक आहे, आर्थिक अडचणी आहेत, ज्यासाठीही असेल तर ते पूर्ण होण्यासाठी आपल्याला धनप्राप्ती होण्यासाठी सकाळीच आपल्याला घरी हे एक धोत्र्याचं फळ आहे तर हे फळ आपल्याला घरी घेऊन यायचं आहे. तर त्याबद्दलचीच माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. आता श्रावणामध्ये व्रत केल्यामुळे भगवान शंकराची आपल्यावरती कृपा राहतेच. तर या महिन्यामध्ये आपण सोमवारचीच नाही तर काही जण काय करतात की श्रावणी शनिवारचेही उपवास करत असतात. आता श्रावण महिन्यामध्ये विविध सण असतात, त्यामध्ये नागपंचमी, रक्षाबंधन, परत हरितालिका हे जे सण आहेत त्यापैकी मंगळागौर हे जे वेगवेगळे सण आहेत तर हे ह्या एकट्या श्रावण महिन्यामध्ये असतात. आता श्रावण महिन्यातील आपण कोणतेही व्रत केल्यामुळे आपल्या घरामध्ये सुख शांती नांदत असते. तर आपण व्रत करत असताना काही उपाय करणे पण महत्त्वाचे आहे. आता आपण श्रावण महिन्यात भगवान भोलेनाथाची सेवा करत असतो. ब- शिवलिंगावरती पाणी, दूध, बेलपत्र, धोत्रा, धोत्र्याचं फळ किंवा फूल किंवा मग आपण मध अर्पण करत असतो. आणि प्रत्येक सोमवारची जी शिवामूठ आहे हे सगळं आपण श्रावण महिन्यामध्ये अर्पण करतच असतो. तर सोमवारचे व्रत करून आपल्याला भगवान शंकराची पूजा केल्यामुळे आपली जी कोणतीही कठीण इच्छा आहे तर ती भगवान भोलेनाथ आपली इच्छा पूर्ण करत असतात. म्हणून मग यावर्षी आपल्याकडे श्रावण आले आहेत, चार आले आहेत श्रावणी सोमवार. तर हा महिना पंचवीस जुलैपासून चालू होणार आहे आणि तेवीस ऑगस्टपर्यंत श्रावण संपणार आहे. तर मग या महिन्यामध्ये तुमच्याकडून भगवान भोलेनाथाच्या जेवढ्या सेवा करता येतील तुम्ही मग आजच्या दिवशी म्हणजेच की श्रावणातील पहिला सोमवार आहे तर या सोमवारी आपल्याला सेवा करायच्या आहेत. तर त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, हे फोटोमध्ये जे दिसते फळ तर हे धोत्र्याचं फळ आहे. आता हे फळ बऱ्याच जणांना माहिती नसेल तर त्यावेळेस मग तुम्ही हा फोटो दाखवून जिथे कुठे पूजेचं वगैरे साहित्य असतं तर तिथे तुम्हाला हे फळ सहज उपलब्ध होऊन जाईल. कारण की सगळीकडे बाजारामध्ये पण हे फळ म्हणा किंवा बेलपत्र, अजून जी प्रत्येक सोमवारची शिवामूठ आहे ते शिवामूठ, ह्या सगळ्या वस्तू बाजारामध्ये म्हणा किंवा पूजेच्या ठिकाणी जिथे सामान भेटतं तिथे तुम्हाला हे सहज भेटून जाईल. तर मग हे फळ आपल्याला कधी आणायचं आहे तर सकाळी बाराच्या आतच हे फळ आपल्याला जिथे कुठे झाड वगैरे असेल तर तिथून आणायचं आहे. किंवा मग तुम्ही जिथे पूजेचे साहित्य असेल तिथून घेऊन यायचं आहे. तर बाराच्या आतच आपल्याला हे फळ घरी आणायचं आहे. तर प्रत्येक देवी देवतांचं जे फूल आहे, फळ हे वेगवेगळे हे असतंच, हे सगळ्यांना माहितीच आहे. आता धोत्रा हे महादेवाला सगळ्यात जास्त प्रिय आहे. हे याचं फळ म्हणा किंवा फूल म्हणा फूल म्हणा त्यामध्ये धोत्र्याचा जो फूल आहे किंवा मग फळ हे जास्त प्रिय असल्यामुळे जिथे कुठे असेल तिथून मग तुम्ही घरी घेऊन यायचं आहे. जर नसेल तर बाजारामधून तुम्ही विकत आणलात तरीही चालेल. आता घराच्या आजूबाजूला पण प्रत्येक ठिकाणी असतं, पण शहरी भागामध्ये असल्यावरती मग तुम्हाला ही याची झाडं बघायला पण भेटणार नाही. पण जिथे खेडेगाव वगैरे आहे तर त्या ठिकाणामध्ये हे झाड सहज तुम्हाला हे फळ सहज उपलब्ध होऊन जाईल. आणि घरी आणल्यानंतर अगोदर काय करायचं आहे, स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. आणि जर तुमच्याकडे गंगाजल असेल तर गंगाजलाने पण तुम्ही धुलात तरीही चालेल. आणि एक प्लेट आपल्याला घ्यायची आहे, त्यामध्ये थोडी हळद टाकायची आहे आणि थोडंसं पाणी टाकून एकत्र करून ते फळ त्यामध्ये ठेवायचं आहे. म्हणजेच की त्या हळदीने जे पाणी आपण बनवलं आहे त्या हळदीच्या पाण्यामध्ये ते फळ आपल्याला बुडवायचं आहे. आणि पांढरे तांदूळ घ्यायचे आहेत आपल्याला. लक्षात असू द्यायचं आहे की कुंकू वगैरे टाकलेले तांदूळ चुकूनही घ्यायचे नाही, फक्त आपल्याला पांढरे शुभ्र तांदूळ घ्यायचे आहे. आणि तांदळावरती जे हे फळ आपल्याला ठेवायचं आहे आणि हे फळ आपल्याला मग देवघरात ठेवायचं आहे. आणि त्या अगोदर आपल्याला काय करायचं आहे, देवघरामध्ये दिवा लावून घ्यायचा आहे आणि धूपदीप लावायचा आहे आणि नंतरच मग देवघरात हे फळ आपल्याला ठेवायचं आहे. हे फळ देवघरामध्ये ठेवल्यानंतर त्या फळाला आपल्याला हळदी कुंकू, धूप, भस्म, भस्म हे भगवान भोलेनाथाला जास्त प्रिय आहे हे सगळ्यांना माहितीच आहे. तर हे भस्म असेल तर तुम्ही भस्म लावायचं आहे आणि भस्म तर भगवान भोलेनाथाचं अतिशय प्रिय आहे, म्हणून मग हळदी कुंकू फक्त फळाला लावायचं आहे. भगवान भोलेनाथाला म्हणजेच की शिवलिंगाला हळदी कुंकू लावत नाहीत, कारण की हळदी कुंकू महादेवाला चालत नाही. त्यामुळे मग भस्म तुम्ही महादेवाला म्हणा किंवा शिवलिंगावरती पण तुम्ही अर्पण म्हणजेच की लावू शकता, अर्पण करू शकता. आणि तिथे बसून मग आपल्याला काय करायचं आहे, देवघरापुढेच बसून आपल्याला अकरा वेळा कालभैरव भैरव अष्टक म्हणायचं आहे. आता कालभैरव अष्टक हे भगवान शिवाला प्रसन्न करत करून घेण्यासाठी केलं जातं, म्हणून मग कालभैरव अष्टक म्हणायचं आहे. तर किती वेळा म्हणायचं आहे, अकरा वेळा. आणि हे जे फळ आहे तर हे फळ आपल्याला दिवसभर तिथेच ठेवायचं आहे. आणि सायंकाळी चार नंतर एक पांढरे वस्त्र आपल्याला घ्यायचं आहे, जे पूजेमध्ये वगैरे आपण वापरण्यासाठी घेतो, तर मग ते पांढरे वस्त्र घ्यायचं आहे. त्यामध्ये आपल्याला तांदूळ आणि ते जे फळ आहे तर ते ठेवायचं आहे आणि एक तांब्या भरून पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये थोडे तांदूळ टाकायचं आहे आणि जिथे कुठे भगवान शिवाचे मंदिर असेल तर तिथे त्या मंदिरामध्ये आपल्याला जायचं आहे. जवळपास असेल तरीही जाऊ शकते किंवा लांब असेल तरी तुम्हाला हा उपाय करायचा असेल तर जिथे कुठे मंदिर असेल तिथे आवर्जून जायचं आहे. तिथे गेल्यानंतर अगोदर आपण जे तांब्या भरून जल घेऊन गेला आहे तर ते जल शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे आणि त्यानंतर बेलपत्र तुम्ही घेऊन गेला असाल तर बेलपत्र पण अर्पण करायचं आहे आणि त्यानंतर जे फळ आपण घेऊन गेला आहे तर ते फळ आपल्याला भगवान भोलेनाथाला अर्पण करायचं आहे. आणि ते फळ अर्पण करून झाल्यानंतर जी तुमची कोणती इच्छा असेल त्याबद्दल सांगायचं आहे. कोणतीही कठीण इच्छा असेल, नोकरीसाठी असेल किंवा धनप्राप्तीसाठी किंवा घरामध्ये एखादी व्यक्ती आजारी आहे किंवा घरात आर्थिक अडचणी आहेत, मानसिक शारीरिक कोणतीही इच्छा असेल, कितीही कठीण असेल त्याबद्दल भगवान भोलेनाथाला सांगायचं आहे आणि प्रार्थना करायचं आहे की तुमची ती इच्छा पूर्ण होण्यासाठी. आणि मग तिथे बसून मग आपल्याला ओम नमः शिवाय असा एकशे आठ वेळा मंत्र म्हणायचा आहे. कारण की हा मंत्र भगवान भोलेनाथाला आपण किती मनोभावे सेवा करतो हे जास्त महत्त्वाचं आहे. तुम्ही किती वस्तू अर्पण करता किंवा किती काय काय घेऊन जाता भगवान भोलेनाथासाठी हे जेवढं जास्त महत्त्वाचं नाही, तर आपण किती मनातून आपल्या भगवान भोलेनाथाचं नामस्मरण करत असतो तर हे जास्त महत्त्वाचं आहे. म्हणून मग हा उपाय करत असताना जे आपण काय आपण सेवा करतो, उपाय करतो ते फक्त मनोभावे करायचं आहे आणि त्याचं फळ पण आपल्याला भगवान भोलेनाथ मनोभावे देत असतात. आणि आपल्याला एका गोष्टीची काळजी घ्यायची आहे की श्रावण महिना चालू झाला आहे, चुकूनही तुम्ही मांसाहार करू नका आणि घरामध्ये पण मांसाहार करू नका, कारण की आपण ज्या सेवा करतो तर त्याचं फळ आपल्याला मिळत नाही. तर आजचा व्हिडिओ इथेच संपला. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंटमध्ये ओम नमः शिवाय हे लिहायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.